आणि भाषण वगैरे होणार आहे. तर आता आपण जाऊया शाळेजवळ. चला. बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL आता चाललेलो आहे ते म्हणजे आमच्या रा.जि.प. शाळा चिंचोटीमध्ये. आज आहे 15 ऑगस्ट. तर आता आपण तिथे पाहणार आहोत प्रभात फेरी आणि भाषण वगैरे होणार आहे. तर आता आपण जाऊया शाळेजवळ. चला तर मग.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब वे प्रणाम पुनः हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ प्रतिज्ञा के लिए होशियार. मी अशी प्रतिज्ञा घेतो की
मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज
या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज या जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे,
या जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहील.
या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहील. मी एकनिष्ठ राहील.
मी एकनिष्ठ राहील.
मी एकनिष्ठ राहील.
मी एकनिष्ठ राहील.
जय हिंद. स्वतंत्र भारताचा स्वतंत्र भारताचा स्वतंत्र भारताचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
देश की रक्षा कौन करेगा?
हम सब बच्चे, हम सब बच्चे.
देश की रक्षा कौन करेगा?
हम सब बच्चे,
देश की रक्षा कौन करेगा?
हम सब बच्चे, हम सब बच्चे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान.
करतो की
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती
शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत.
करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी,
आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी,
नेतृत्वाच्या संधी देणारी
नेतृत्वाच्या संधी देणारी
आणि आत्मसन्मान जपणारी
आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया.
शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील.
आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील.
अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची
अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडवण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
जय हिंद.
तेरे हम गीत गाते हैं, ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं, गुनगुनाते हैं खुशी से गीत गाते हैं, गुनगुनाते हैं खुशी से गीत गाते हैं, ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं, ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं. स्वरलों का गुंजन माँ, झर झर झरते चरणों में, हंसी खुशी का नर्तन माँ, तिलक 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 मोरों ने, स्वतंत्रता का विजय गान, स्वतंत्रता का विजय गान जोर से गाते हैं, ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं, ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं. जीना हमने सीखा माँ, छत्रपति शिवराजा से, मरना हमने सीखा माँ शेर शंभू राजा से। जीना मरना तेरे कारण, जीना मरना तेरे कारण, शपथ उठाते हैं। ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। गुनगुनाते हैं, खुशी से गीत गाते हैं। गुनगुनाते हैं, खुशी से गीत गाते हैं। ए प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हर कष्टों को दूर करे हम, हो मुश्किल आसान, धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। सुंदर देश हमारा भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी।
शान. हो हम सबके सत्कर्मों से रोशन इसका नाम, शक्ति मिले हम सबको यहाँ पर दे दो यह वरदान. हो हम सबके सत्कर्मों से रोशन इसका नाम, शक्ति मिले हम सबको यहाँ पर दे दो यह वरदान. गुलशन बन जाए जग सारा, कर दो ये एहसान. धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान. जय जय हिंद के नारों से हो धरती गुंजित आज, इसके नूर को देखे हम सब शीश झुकाए आज. जय जय हिंद के नारों से हो धरती गुंजित आज, इसके नूर को देखे हम सब शीश झुकाए आज. हिंद का झंडा ऊंचा उठाकर मिलकर गाए गान. धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत किसका नाम? धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान, है जो इसकी शान, है जो इसकी शान.
समोर.
आम्ही भारत भूची लेकर, हो आभालातील पाखर. आम्ही भारत भूची लेकर, हो आभालातील पाखर. छोटे आम्ही मोठे होऊ, उंच आभाली झेप घेऊ. छोटे आम्ही मोठे होऊ, उंच आभाली झेप घेऊ. पंख ज्ञान विज्ञानाचे, पायक होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, पायक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. आम्ही भारत भूची लेकर, हो आभालातील पाखर. आम्ही भारत भूची लेकर, हो आभालातील पाखर. ध सा ध सा रे ग रे, ध म ध सा ध सा रे सा सा. ध सा ध सा रे ग रे, ध म ध सा ध सा रे सा सा. मंगलावरती, मंगळावरती, मंगळावरती, तिथे उभारू भारत नगरी, भारत नगरी, भारत नगरी. सोन पिवळ्या किरणांचे, किरणांचे, किरणांचे तोरण बांधू दारावरती, दारावरती, दारावरती. पंख ज्ञान विज्ञानाचे, पायक होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, पायक होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. आम्ही भारत भूची लेकर, हो आभालातील पाखर.
आम्ही भारत भूची लेकर, होऊ आभाळातील पाखर. ला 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 ला, हे ला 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 ला, हे ला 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 ला. देश आमचा आहे न्यारा, आहे न्यारा, आहे न्यारा. धरतीवरती चमके तारा, चमके तारा, चमके तारा. पाऊल आमचे पुढेच आहे, पुढेच आहे, पुढेच आहे. प्रगतीचा जगी घुमतो वारा, घुमतो वारा, घुमतो वारा. पंख ज्ञान विज्ञानाचे, पाय होऊ देशाचे. पंख ज्ञान विज्ञानाचे, पाय होऊ देशाचे. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. जय हिंद, जय हिंद, एकच आमचा नारा. आम्ही भारत भूची लेकर, होऊ आभाळातील पाखर. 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 आम्ही भारत भूची लेकर, आम्ही भारत भूची लेकर, आम्ही भारत भूची लेकर.
आणि माझ्या चिंचोटी गावातील मायेचे दयेचे मला सतत सहकार्य करणारे माझी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, महिला मंडळ आणि विद्यार्थी मित्र, माझे बरेचसे काही विद्यार्थ्यांची मुलं सुद्धा या शाळेमध्ये आलेले आहेत. आणि सर्व विद्यार्थी, छोटे बालक, अंगणवाडीची मुलं, ह्या सर्वांचं माझ्याकडून अगदी माझ्या शाळेच्या प्रांगणात वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते.